इलेक्ट्रोमोपॅथीचे हे स्प्रे मी बनवलेले आहेत दोन स्प्रे आहेत आपण त्याला नाव अल निकोनिल फर्स्ट आणि अल निकोनिल सेकंड असं नाव दिलेलं आहे हंड्रेड एम एलच्या दोन बॉटल आहेत या तर हा स्प्रे अप्लाय करण्यापूर्वी ह्याला स्ट्रोक द्यायचा आपण अठ्ठेचाळीस वेळा बॉटलला स्ट्रोक द्यायचा

फक्त दवबिंदू कसे पानावरती दिसतात त्या पद्धतीने दिसलं पाहिजे बास एवढाच जा जास्त असं खाली नाही आलं तरी चालत एक पाच दहा मिनटामध्ये सुकून जाते याच काम संपलं याला चोळायची गरज नाही काय नाही अल्लूक सेकंड अठ्ठेशे स्ट्रोक द्यायचा कानाच्या खाली असं आहे इथं सलरी ग्लँड असतात सलरी ग्लँडवर हे काम करते बस सुकू द्यायचं असं स्प्रे मारलेला सुकीपर्यंत पेशंटला अशा पोझिशनमध्ये ठेवायचं दहा ते पंधरा मिनिटामध्ये चुकते ते तोपर्यंत पेशंटला श्वासावरती नियंत्रण ठेवा म्हणून सांगायचं डोळे जाका आणि खोल श्वास घ्या सोडा खोल श्वास घ्या सोडा श्वास घेताना नाकामध्ये तुम्हाला थंड जाणवतं सेन्सेशन आणि बाहेर सोडताना गरम जाणवतं ह्याचा अंदाज घ्या एक पंधरा मिनिट अशा पद्धतीनं झोपून हो राहू राहतायचं पेशंटला पेशंटला असं झोपून ठेवल्यानंतर पंधरावीस मिनटामध्ये पेशंट झोपी जातो एकदम रिलॅक्स होतो